नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे ज्यांच्या हवामान अंदाजाकडे लक्ष लागलेले असते ते म्हणजे प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी काही दिवसांतच राज्यात पावसाचे प्रमाण कसे राहील याबाबत महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आहे. तर घेऊया थेट याबद्दलची माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, आता हवामान अंदाज पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार नऊ जून रोजी राज्यात भाग बदलत पाऊस पडेल. मात्र दोन दिवसात पावसाचा जोर हा फारसा मोठा नसेल. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता असली तरी सर्वदूर आणि जोरदार पावसाची अपेक्षा या काळामध्ये नाही. तर शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बाब म्हणजे दहा जूनपासून राज्यात पावसाचे प्रमाण वाढण्यास सुरुवात होईल. दहा जून, अकरा जून आणि बारा जून या तारखांदरम्यान पावसाचा जोर हा हळूहळू वाढणार आहे. दहा तारखेपासूनच पावसाच्या आगमनाची चिन्ह ही अधिक स्पष्ट होतील आणि काही भागांमध्ये चांगल्या पावसाची सुरुवातही होऊ शकते. तर मित्रांनो, आता पंजाबराव डख यांनी विशेष भर देत सांगितले की तेरा जून ते वीस जून या कालावधीत राज्यात अनेक ठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. हा पावसाचा जोर चांगला असेल आणि काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य स्थितीही निर्माण होऊ शकते. हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश आणि मराठवाडा या सर्व विभागांमध्ये कमी अधिक प्रमाणात हजेरी लावेल. त्यामुळे या काळात शेतकऱ्यांनी आपल्या शेती कामांचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. हा जोरदार पावसाचा टप्पा पुढे वीस ते एकवीस जूनपर्यंतही लांबू शकतो, असे संकेत देखील पंजाबराव डख साहेब यांनी दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अकरा आणि बारा जून दरम्यान पावसाचा जोर हा पुन्हा वाढणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी धुरळ पेरणी केली आहे त्यांच्यासाठी आगामी पाऊस हा फायद्याचा ठरू शकतो. डख यांनी स्वतः दहा जूनपर्यंत त्यांच्या शेतातील पेरणी पूर्ण करण्याचे नियोजन केले असून रेक्टिवर खत देऊन कपाशीची लागवड केल्याचं देखील नमूद केलं आहे. तर मित्रांनो, आता पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना हा सल्ला दिलेला आहे, हा सर्वांनी लक्षात घ्यावा.